हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सगळे? तर आज मी ठरवलं होतं की आज एका जागी बसायचं निवांत आणि बसून बोलायचं, कारण नेहमी मी काहीतरी काम करताना, रियाज करताना, जेवण करताना, पूजा करताना तुमच्याशी बोलत असते, पण नेहमीच वेळ मिळतो असं नाही आणि माझ्या मोबाईलमध्ये व्यवस्थित रेकॉर्ड पण होत नाही आवाज, त्यामुळे मला तसं बोलता येत नाही, मला व्हॉइस ओव्हर करावा लागतो. सो आज माझा विषय असा आहे की फूड cravings ना मी कशी डील, त्यांच्याशी मी कशी डील करते किंवा त्याच्यासाठी मी काय उपाय करते. तर आजची म्हणजे आजकालची लाईफस्टाईल अशी झालेली आहे की तुमचा जॉब आहे, तुमचं करिअर आहे, तुमची मुलं आहेत आणि तुमची फॅमिली आहे, त्यांच्या आवडीनिवडी आहेत. तर या सगळ्याकडे लक्ष देताना आपण स्वतःकडे लक्ष द्यायला विसरतो आणि आपलं पूर्ण स्वतःच्या आरोग्याकडे दुर्लक्ष होतं. त्यामुळे P C O D, thyroid असे आजार मुलींना होतात, मुलांनाही त्याचा खूप त्रास होतो, फॅट वाढतं किंवा वजन वाढतात. ह्या सगळ्यांना डील करता करता माणूस खूप थकून जातो. आणि अर्थात मला पण पी सी ओ एसचा प्रॉब्लेम आहे आणि तो समजायला मला चार वर्ष गेली आणि तोपर्यंत त्याचा खूप परिणाम झालेला होता, पण it's okay. त्याच्यानंतर मी माझं वजन कमी केलं, व्यायाम करायला सुरुवात केली आणि या सगळ्या गोष्टीमुळे ते मी थोडं थोडं आता कंट्रोल करू शकतेय. तर माझं असं आहे की मला जेवल्या जेवल्या म्हणजे जेवणाचा शेवटचा घास घेताना मी ठरवते की मला आता उठून काहीतरी गोड खायचंय किंवा मला असं काहीतरी छान कुरकुरीत खायचंय किंवा मला काहीतरी नमकीन खायचंय, वेफर्स खायचे आहेत, असं सगळं चालतं. जेवणानंतर एक वेगळं जेवण असतं ह्या सगळ्या खाण्याचं, बाय the way. तर त्या सगळ्याची त्याच्यावर काय उपाय आहे, कारण cravings तर आपले आयुष्यभर थांबू नाही शकणार, तर त्याच्यासाठी काहीतरी रिप्लेसमेंट म्हणून काही पदार्थ आपण खाऊ शकतो का, किंवा पेढ्या बर्फीच्या ऐवजी काहीतरी आपण खाऊ शकतो का, तर ते सगळं मला तुमच्याशी डिस्कस करायचं आहे. तर पहिली गोष्ट म्हणजे मी चहा बंद केलेला आहे, की जो की माझं खूप प्रेम आहे चहावर, पण मी चहा बंद केला आहे आता नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे, जून, जुलै, वा नऊ महिने झाले. तर नऊ महिने मी पूर्ण त्या चहावर कंट्रोल करून चहा बंद केलाय आणि त्याच्याऐवजी मी ब्लॅक कॉफी घेते without sugar, obviously without sugar, कारण शुगर पण मी बंद केलेली आहे, त्याला पण नऊ महिने झाले. चहा जेव्हा बंद केला तेव्हाच शुगर बंद केली, कारण शुगरचा सगळ्यात जास्त इंटेक आपण चहातनंच करत असतो. दिवसातनं दोनदा आपण चहा घेतो, सकाळी संध्याकाळी, कोणी कोणी जास्त पण घेतात, आम्ही दोनदाच घ्यायचो, पण तो मी बंद केलाय आणि अर्थात विवेकने पण तो चहा बंद केल्यामुळे मला घरात चहा बनवावा लागत नाही. तो बनवला की घ्यायची इच्छा होते, त्यामुळे घरात बनवतच नाही. त्याच्याऐवजी मी ब्लॅक कॉफी घेते किंवा ग्रीन टी तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घेऊ शकता. मी घ्यायचे पण आता नाही घेत ग्रीन टी, मी ब्लॅक कॉफीच घेते विदाऊट शुगर. मस्त लागते संध्याकाळी उठल्यावर गरम गरम घ्यायला बरं वाटतं. जेव्हा आपण घरी असतो, बाहेर असतो तेव्हा तुम्हाला ते मिळत नाही, त्यामुळे सोडून द्यायचा विषय, काहीच नाही प्यायचं. तर हे झालं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मी माझ्या घरात बर्फी, पेढा, जिलेबी आणि काही गोड असेल तर कॅडबरी, डेअरी मिल्क जे काही असेल, चॉकलेट्स असतील, फरसाण असेल, शेव असेल, चिवडा असेल, चकली असेल, यातली कुठलीच गोष्ट घरामध्ये आणून ठेवत नाही. कारण एकदा आणली की ती मी एका दिवसातच जवळजवळ मी खाऊन टाकते. लक्ष्मीनारायणचा चिवडा एका दिवसात एक पॅकेट मी आधी संपवायचे, तर आता मी आणतच नाही, त्यामुळे संपवायचा विषयच येत नाही. जेव्हा तुमच्या घरातच नसतं तेव्हा तुम्ही खाण्याचा विषयच येत नाही ना, तर ते आणूनच ठेवत नाही मी घरात. तर हे झालं एक. तर तिसरी गोष्ट म्हणजे मी घरामध्ये फ्रूट्स, आत्ता सगळ्या प्रकारचे फ्रूट्स मस्त मिळतात. आता डाळिंब छान मिळतं, लिची येते, चेरी येते, आंबा येतो, ॲपल येतं, संत्र येतं, मोसंबी येते आणि बरीच पेरू पण छान येतात. तर ही सगळी फळं सगळ्या प्रकारची, वेलची केळी असेल तर या सगळ्या प्रकारची जी फळं आहेत ती मी <coughs> सॉरी घरात आणून ठेवते. त्यामुळे जेवल्यावर एखादं फळ कापून खाल्लं ओके, मनाला शांत वाटतं. त्यामुळे दुसरं काही तुम्ही खायला जात नाही, गोडाकडे तुम्ही वळत नाही. तर पा चौथी गोष्ट म्हणजे ड्रायफ्रुट्स. मनुका आहे, खजूर आहे, बदाम आहे, पिस्ता आहे, काजू आहे, आणि काय झालं झालं सगळं, खारीक आहे, सनफ्लॉवर सीड्स आहेत. तर हे सगळ्या ड्रायफ्रुट्स तुम्ही घरात आणून ठेवा. आणि जेव्हा जेव्हा जेवून झाल्यावर आपल्याला cravings होतात तेव्हा आपण एखादा खजूर, दोन चार मनुका किंवा एखादा अंजीर असेल, आपण तोंडात टाकल्यावर पुढे काही गोड खावंसं आपल्याला बिलकुल वाटत नाही किंवा काहीच खावंसं वाटत नाही, त्याने समाधान मिळतं आपल्याला. तर हे झालं. त्याच्यानंतर पाचवी गोष्ट म्हणजे मी माझ्या घरात चुरमुरे, चणे, फुटाणे, चणे फुटाणे म्हणजे जे नाही का हरभऱ्याचे असतात ते चणे आणि चुरमुऱ्या जे आहेत ना, हे आपल्याला भाताच्या मिळतात, आता नाचणीच्या पण येतात, ज्वारीच्या पण येतात, बाजरीच्या पण येतात, सगळ्या प्रकारच्या चुरमुऱ्या आता मिळतात. त्यामुळे मस्त चुरमुरे घरात आणून ठेवायचे, चणे आणून ठेवायचे, शेंगदाणे आणून भाजून तुम्ही खारे शेंगदाणे करून पण घरात खाऊ शकता. तेच मी पण तेच करते, कारण की बाकी सगळं नाही खाऊ शकत, त्यामुळे हे सगळं घरात आणून ठेवते. जेव्हा जेव्हा वाटतं आपल्याला काहीतरी कुरकुरीत खायचं आहे, नमकीन खायचं आहे, तेव्हा ऑब्व्हियसली शेंगदाणे, चणे, चुरमुरे या गोष्टी हेल्दी पण असतात, आपल्याला समाधान पण मिळतं, त्याच्यामुळे आपले cravings थांबतात त्याच्यामुळे. त्यामुळे ह्या गोष्टी मी घरात आणून ठेवते. पाचवी गोष्ट किंवा सहावी नंबर चुकला तर व्यायाम, जो की मला अजिबात आवडत नाही, मला आळस येतो त्याचा, पण मी तीस दिवसातले ॲटलिस्ट दहा दिवस सोडून तीस दिवस व्यायाम करते. म्हणजे दहा दिवस माझे आळसात जातात किंवा नाही जमत किंवा होत नाही, सकाळी वेळ मिळत नाही, तर ॲटलिस्ट तीस दिवसातले वीस दिवस तरी तुम्ही व्यायाम केला पाहिजे, जो मी सकाळी उठून रोज करते. कारण आता मला या त्रासाचा कंटाळा आलेला आहे, त्यामुळे व्यायाम केल्यावर सकाळी खूप फ्रेश वाटतं, छान वाटतं आणि रात्री ना गिल्ट येत नाही. म्हणजे रा-, सकाळी आपण उठून काहीतरी खूप छान केलं असं फिलिंग रात्री येणं गरजेचं असतं, कारण सगळा दिवस गेल्यानंतर रात्री आपल्याला असा पश्चाताप होतो की आपण दिवसभरात काहीच चांगलं केलेलं नाहीये. जसं की मला रियाज केल्यानंतर मी दोन तास रियाज केल्यानंतर मला छान वाटतं, माझा अख्खा दिवस चांगला जातो आणि रात्री मला गिल्ट येत नाही. आणि जेव्हा मी कार्यक्रमासाठी बाहेर जाते तेव्हा तर कामच चालू असतं, त्यामुळे काहीच इश्यू नसतो. पण घरात असतो तेव्हा आपण आपली नेहमीची प्रॅक्टिस, आपलं आपल्या आवडीच्या गोष्टी जपणं किंवा या सगळ्या व्यायामासाठी वेळ देणं, यामुळे आपलं आपल्यालाच चांगलं वाटतं. सकाळी प्राणायाम, नंतर व्यायाम, किंवा तुम्ही मेडिटेशन करत असाल तर मेडिटेशन, आणि काहीतरी कामामध्ये तुम्ही जर गृहिणी असाल तर काहीतरी वेगळ्या कामामध्ये स्वतःला सतत गुंतवून ठेवणं, काहीतरी क्रिएटिव्ह करणं, या सगळ्या गोष्टीमध्ये तुम्ही गुंतून राहिलात तर तुमच्या त्या cravingsकडे तुमचं जास्त लक्ष जात नाही. मी जेव्हापासनं शुगर बंद केली तेव्हापासनं मला तेवढी भूक लागत नाही आणि जवळजवळ रात्री दोन वाजता तीन वाजता सुद्धा उठून मी खायचे, मला भूक लागायची आणि बनवून सुद्धा खायचे, मी लिटरली बनवून खायचे, एवढी भूक लागायची. पण जेव्हापासनं मी शुगर बंद केली, चहा बंद केला आणि हे सगळं रिप्लेस केलं ना, म्हणजे चॉकलेटला रिप्लेस केलं ड्रायफ्रुट्सने, तर तेव्हापासून हे सगळे प्रॉब्लेम्स माझे कमी झालेत, बंद नाही झालेत, कमी झालेत. मेडिकेशन चालू आहे. त्यामुळे या सगळ्या cravingsशी मी असं डील करते. तर तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्ही सगळे यासाठी काय काय करता. प्रत्येक जणा प्रत्येक जण या cravingsच्या याच्यामध्ये लढतोय, मला माहिती आहे. तर हे झालं. आणि त्याच्यानंतर काल मी एक गाणं टाकलंय, अभंग टाकलाय, त्याची लिंक मी खाली देते डिस्क्रिप्शनमध्ये, नक्की बघा, आवडलं तर लाईक करा. आणि मी कुठला व्यायाम करते खास पीसीओएस साठी त्याची पण लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि अशा काही विषयांवर तुमच्याशी मला बोलायला नक्की आवडेल. तुम्हीही शेअर करा की तुम्हाला कोणत्या विषयावर माझ्याकडून बोलून घ्यायला आवडेल. तर बाय बाय.